नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या नव्या मालिकाचं सत्र सुरू झालं आहे. काही नव्या मालिका वाहिनीवर सुरू झाल्या आहेत, तर काही नव्या मालिका या लवकरच पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. वाहिनीवर लवकरच येड प्रेमाचं लागलं आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या नव्या मालिका सुरू होणार आहेत. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून अभिनेत्री शिवानी सुर्वे ही नऊ वर्षांनी मालिका विश्वात परतली आहे. त्यातच आता या मालिकेचा नवा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये अभिनेता समीर परांजपे देखील आठ वर्षांनी पुन्हा मालिकेत स्टार प्रवाहच्या मालिकेत झळकणार आहे. समीर परांजपे हा आठ वर्षांनी गोठ या मालिकेत झळकला होता. त्याच्या या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेमही दिलं. त्यानंतर तो सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आला. त्यानंतर पुन्हा एकदा समीर मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. या मालिकेत तो तेजस प्रभूची भूमिका साकारणार आहे. समीर या मालिकेत प्रभू कुटुंबातील एक सदस्य दाखवला आहे. तो तेजस प्रभू हे पात्र साकारणार आहे. तर या मालिकेत अभिनेत्री मानसी कुलकर्णी ही गायत्री प्रभूच्या भूमिकेत आहे. समीर परांजपे यांना पुन्हा टेलिव्हिजनवर बघण्यासाठी प्रेक्षक अतिशय उत्सुकतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, ही मालिका येत्या सतरा जून पासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान ही मालिका रात्री नऊ वाजता प्रदर्शित होणार आहे आणि या मालिकेत अभिनेत्री शिवानी सुर्वे ही देखील मुख्य भूमिकेत पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण समीर परांजपे यांना पुन्हा मालिका विश्वात बघण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.